नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. जगातला एक सुप्रसिद्ध नाटककार आणि लेखकांनी असं विधान केलेलं आहे की नावात काय आहे असं म्हणणाऱ्या, असा जो डायलॉग म्हणला तो डायलॉग म्हणणारा लेखक, नाटककार, खूप मोठा साहित्यिक शेक्सपियर होता आणि त्याचंच नाव जगभर ओळखलं जातं. त्याच शेक्सपियरच्या शब्दात असं म्हणेल, नावात काय आहे, थोडं उलट करूया आपण, नावात सर्वच काही आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये एक सध्या खूप मोठी चर्चा सुरू आहे की दोन सभा नुकत्याच झाल्या, त्या सभेमध्ये एका नेत्यांनी असं सांगितलं की मागं जे काही झालं त्यापेक्षा आत्ता जर एकत्र येऊन काम केलं तर मी टाळी द्यायला तयार आहे. त्यानंतर सार्वजनिक सभेमध्ये दुसऱ्या नेत्यांनी असं सांगितलं की काही अटी असतील, मग या दोघांची टाळी दोन हातानं वाजणार का? कारण कुठलीही टाळी एका हातानं वाजत नाही. हे म्हणणारे बोलणारे नेते होते ठाकरे. ठाकरे या नावात काय आहे? या नावात सर्वच काही आहे. काय नाही या नावामध्ये? महाराष्ट्राच्या राजकारणाला सध्या जर परिवर्तन किंवा बदल जर करायचा असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे हे आडनाव आणि ठाकरे या नावानं चालणारे जे पक्ष आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना, जो उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचं हे विधान आहे. प्रश्न असा पडतो की राजकारणाचे जे अभ्यासक आहेत, राज्यशास्त्राचे जे विद्यार्थी आहेत आणि सर्वसामान्य जी जनता आहे, तो प्रश्न असा आहे की नुकत्याच लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, मग आता ही राजकीय टाळी वाजवण्याचं कारण काय आहे? मग बऱ्याच जणांना प्रश्न असा पडतो की लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीच्या नंतर हे दोन ठाकरे बंधू जर एकत्र यायचं म्हणत असतील तर नक्कीच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो एका ठाकरे नावाचा ब्रँड बनलेला होता तो ब्रँड काय करणार आहे? सध्या त्यांनी सर्वात जास्त राजकीय लोकांचा भुवया उंचावल्या. मी असं म्हणेल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभाव पाडणारे तीन ते चार दशक ज्यांचं राजकारण चाललं ते बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे असे नेते होते. त्याच्यानंतर काँग्रेस सारखा राष्ट्रीय पक्ष होता, भारतीय जनता पक्षासारखा राष्ट्रीय पक्ष होता. काँग्रेसकडेही काही करिश्मा दाखवणारे, इथं सत्ता चालवणारे नेते होऊन गेले. भारतीय जनता पक्ष तर त्या बाबतीमध्ये आज आवर्जून उल्लेख करावा लागेल देवेंद्र फडणवीस. परंतु त्यापूर्वीही मोठे नेते असलेले प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे, नितीन गडकरी आणि आताचे देवेंद्र फडणवीस मग नेमकं या सगळ्या चर्चेला फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघा भावापुरती, ठाकरे कुटुंबापुरती, त्यांच्या पक्षापुरती ही चर्चा मर्यादित आहे का? का या चर्चेमुळं, या दोघांच्या एकत्र येण्यामुळं आतापर्यंत मागच्या पाच वर्षामध्ये ज्यांनी प्रचंड मोठी ताकद, व्यवस्था, यंत्रणा, बुद्धिमत्ता वापरून जे डावपेच खेळले, जे सत्तेचं राजकारण केलं गेलं, त्यांच्या सत्तेचं काय होणार आहे हा सगळ्या सर्वांचा समोर विषय आहे. बऱ्याच वेळेला एकनाथ शिंदे राज ठाकरेंना भेटायला जातात, तो भेटण्याचा फोटो व्हायरल होतो. कृष्णकुंजवर हे मोठा बुके घेऊन जातात राज ठाकरे, अमित ठाकरे त्यांचं बुके स्वीकारत असतात. त्याच्यातून ते एक संदेश देत असतात की खरी शिवसेना आणि खरे राजकीय नेते राज ठाकरेच आहेत. म्हणजे एक प्रकारे सहानुभूती म्हणून जर राज ठाकरेंना पुढे करायचं असेल ते राज ठाकरे शिंदे सोबत न जाता उद्धव ठाकरेंना टाळी देऊ म्हणतायत. मग नेमकं आता एकनाथ शिंदेच्या राजकारणाचं भविष्य काय? एक दुसरी गोष्ट, नेहमी राजकारणामध्ये दाखवायचं एक, करायचं एक, दिसणार एक आणि असणार एक, असं जे करिश्मा करत होते त्या शरद पवारांचा आता करिश्मा आणि शरद पवारांची राजकीय प्रतिक्रिया या अजूनही त्यांनी दाखवून दिलेल्या नाहीत. ते सध्या या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. आता राहिला विषय अमित शहाचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा, कारण हे दोघं एकत्र येणं हे ठाकरे कुटुंब म्हणून, ठाकरे ब्रँड म्हणून जरी समजा लोकांना उत्सुकता असेल, लोकांसाठी हे दृश्य चांगलं असेल, तरीही देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणासाठी हे आव्हान ठरणार आहे. इकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे, पवार, मुंडे हे जे काही कुटुंब होते, हे जे काही परिवार होते, या परिवारानं लोकशाहीमध्ये जनाधाराचं, निवडणुकीचं राजकारण करून स्वतःचा एक वोटर तयार करून घेतला होता. आता मागच्या दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जर बघितल्या तर त्यामध्ये राज ठाकरेंचा करिश्मा, उद्धव ठाकरेंचा करिश्मा हे सगळं जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस त्या सगळ्या गोष्टीवर यांच्यावर कुरघोडी करण्यास यशस्वी ठरले. आता प्रश्न असा येतो की देवेंद्र फडणवीसला स्वतःच्या विचाराचे, तत्वाचे, आपल्या पक्षाचे नेते मोठे करण्याऐवजी कुरघोडींचं राजकारण करून समोरचे आपल्यासोबत घेऊन मग ते अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांना सरकार वगैरे चालवावं लागलं. म्हणजे त्यांच्या लक्षात आलंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण स्वबळावर जाऊन आपल्या विचारानं, आपल्या भूमिकेतून आपण आपली सत्ता आणणं आणि या सत्तेमध्ये केंद्रबिंदूवर स्वतः बसणं, कारण देवेंद्र फडणवीस हे शरद पवारांच्या नंतरचे असे राजकारणी आहेत ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाची नाळ आणि मूळ कळालंय असं बऱ्याच जणांना वाटत असतं.
देवेंद्र फडणवीसवर पक्षश्रेष्ठी मेहरबान आहेत. देवेंद्र फडणवीसच्या हातामध्ये सगळी यंत्रणा आहे. देवेंद्र फडणवीस आज महाराष्ट्राच्या मुख्य मंत्रिपदावरती विराजमान आहेत. म्हणजे हे जरी समजा ठाकरे इकडे एकत्र येऊन टाळी वाजवण्याचा चर्चा जरी मीडियामध्ये असेल तरी नेमकं ह्यांच्या एकत्र येण्यानी अजित पवारांची काय प्रतिक्रिया, अमित शहांची काय होणार आहे, देवेंद्र फडणवीसची काय होणार आहे, एकनाथ शिंदेची काय होणार आहे? काँग्रेसमध्ये बरेच जणांना या दोघांच्या एकत्र येण्यामुळं भाजपांना एक आव्हान देणार असं जर वाटत असेल, उलटा असंही ठरू होऊ शकतं, जसं शिंदे गेले तसं राज ठाकरे, आदित्य ठाकरे तिकडे जाऊ शकतील. मग ठाकरे एकत्र येण्यानं ठाकरेंची टाळी वाजेल, पण इथं राजकारणाची कुणाची पोळी भाजणार आहे हे बघावं लागणार आहे. कारण दोन्ही नेते त्यांना बाळकडू भेटलेले राजकारणाचं, त्यांनी घरामध्ये लहानाचं मोठं होत असताना महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण बघितलेलं आहे. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या कुठल्याही निवडणुका आता समोर नसताना जर फक्त मुंबई महानगरपालिका एवढं जर समोर ठेवून हे दोघं एकत्र येत असतील तर नक्कीच त्यांना त्याचा फायदा होणार आहे का? होणार. कारण त्यांना मानणारा, त्यांच्या पाठीमागे समर्थन असणारा खूप मोठा मतदार वर्ग हा मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजू परिसरामध्ये आहे. दुसरी बाजू जर त्यांचं असं झालं, ते दोघं एकत्र येऊन जर समजा टाळी वाजवली तर मग एकनाथ शिंदे काय करतील, नारायण राणे काय करतील हेही बघावं लागेल. कारण एकनाथ शिंदेच्या पाठीमागं शिवसेना म्हणून जो कोणी मतदार जाणार होता तो राज ठाकरेमुळं अमित ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या पाठीमागे येऊ शकेल. मग या सगळ्यावर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांची काय भूमिका असणार आहे हे सगळं उद्याच्या येणाऱ्या काळावर काय ठरतं का फक्त चर्चाच आहे आणि अचानक एखाद्या कोणा ठाकरेकडून त्या चर्चेला पूर्णविराम मिळू शकतो का, हे दोघं एकत्र येऊ शकतात हे बघावं लागेल. जाणकारांचं, बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की मुंबई महानगरपालिका समोर ठेवून हे एकत्र येतील का? नक्कीच येतील. दुसरी गोष्ट, सध्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रभावी जर बनायचं असेल तर विभागलेली शक्ती एकत्र आणावी लागेल आणि एकतेची मूठ बांधून जनतेला, निवडणुकीला, मतदारांना दाखवावं लागेल की आमचं जे विभाजन आहे त्या विभाजनाचा फटका आम्हाला बसून समोरच्याला त्याचा फायदा होत होता. कदाचित ते समीकरण समोर असतील, पण या बाबतीमध्ये दोघांचे स्वभाव परस्पर भिन्न आहेत. उद्धव ठाकरे काय करायचं या बाबतीमध्ये त्यांनी त्यांची कृती जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत लक्षात येत नाही, पण राज ठाकरे कृती करण्याच्या आधी बोलण्यावर ठाम असतात आणि ठाम भूमिका घेत असतात. मग तसाच कणखरपणा तीच भूमिका, कारण आता दोघंही ज्या वेळेला वेगळे झाले त्यावेळेला तरुण होते, अनुभव नव्हता. आज एकत्र येत आहेत त्यावेळेला यांच्याकडे अनुभव आहे. आणि सगळ्यात महत्वातली गोष्ट, दोघंही आता पन्नाशीच्या पुढे गेलेले राजकीय नेते आहेत. त्यामुळं बऱ्याच वेळेला तरुणपणामध्ये किंवा उत्साहामध्ये जी भूमिका असती तशी नसता अनुभवानं आणि शहालेलं शहाणपण हे मात्र टिकणारं असतं. त्यामुळं या दोघांच्या चर्चेला टाळीचं स्वरूप मिळणार, कुणाची पोळी करपणार कुणाची भाजणार हेही बघावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्या एकत्र येण्यानं नक्कीच महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा मात्र बदललेली असणार, हे मात्र पुणे नवीन ज्योतिषांनी सांगण्याची आवश्यकता नाही, कारण ठाकरे नाम ही काफी है महाराष्ट्राच्या राजकारणासाठी. एवढं बोलतो, थांबतो. विचार आवडले असतील लाईक शेअर करावे. धन्यवाद.